गर्दीपेक्षा दर्दी असावेत असं जे म्हणतो, तर आपलं जे काही कांबळे सरांनी जे काही व्याख्यान या ठिकाणी केलेलं आहे बौद्ध साहित्याच्या अनुषंगाने, आम्ही जेव्हा सकाळी भेटलो त्यावेळेस मी त्यांना एक वाक्य बोललो की सर, आपण बौद्ध साहित्य कसं लिखाण करावं याच्यावर कार्यशाळा घेतली पाहिजे. अनेक लोक स्वतः मी बौद्ध जातीमध्ये जन्माला आलो म्हणून मी एखादं पुस्तक लिहिलं म्हणून तो बौद्ध साहित्यिक होत नाही. बौद्ध साहित्याच्या आधारे जेव्हा एखादी कथा लिहिली जाते, जातक कथेच्या आधारे जेव्हा आजच्या काळात एखादी कथा लिहिली जाते आणि त्याच्यामध्ये 4 आर्य सत्य, 10 पारमिता, प्रतीत्य समुत्पाद, मैत्री, करुणा आणि प्रज्ञा याच्या अनुषंगाने जेव्हा एखादी कथा लिहिली जाते त्याला आपण बौद्ध साहित्य म्हणू शकतो. आज चित्रपटसृष्टीवरती प्रभाव बौद्ध साहित्याचा भारतामध्ये नाही, परंतु श्रीलंकेच्या प्रत्येक चित्रपटावरती बौद्ध साहित्याच्या आधारे काव्य लिहिलं जातं. अंगुलीमालांवरती काव्य असतं, पटाचारावरती काव्य असतं, उत्पलवर्णावरती चित्रपट असतं. उत्पलवर्णाचं संपूर्ण जीवनचरित्र दाखवणारे चित्रपट, भगवान बुद्धाच्या जीवनचरित्रासोबतच जातक कथांमध्ये जे कॅरेक्टर्स आलेले आहेत त्यांच्यावर अख्ख्या वेब सिरीज, चायनीज ज्या वेब सिरीज आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या ह्या बौद्ध जातक कथांवरती आधारित आहेत. कोरियन ड्रामा जे आज संपूर्ण जगात फेमस आहेत ते सगळे बौद्ध साहित्याच्या आधारे लिहिले जातात आणि जगभरातील सगळे आर्टिस्ट बौद्ध साहित्याच्या आधारे त्यांची कला निर्माण करतायत. आज महाराष्ट्रामध्ये जे काही शिल्प आहेत हे सगळे शिल्प बौद्ध साहित्याच्या आधारे निर्माण झालेले आहेत. अजिंठ्याचे जे काही सगळे चित्र आहेत हे सगळ्याच्या सगळे बौद्ध साहित्याच्या आधारे निर्माण झाले. त्यांचा सहसंबंध जोडणं काळाची गरज आहे. त्यामुळे व्याख्यान देण्यासाठी पुन्हा कधीतरी आपण असाच एखादा चर्चासत्र, परिसंवाद बौद्ध साहित्यावर निर्माण.